हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफच्या 13व्या ओळीपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. जर एखाद्याने श्रीकृष्णांकरिता विशाल मंदिर बांधले आणि श्रीकृष्णांच्या विग्रहाची प्रतिष्ठापना केली तर तो मनुष्य त्या ठिकाणी राहू शकतो, परंतु त्याने जाणले पाहिजे की मंदिराचे स्वामी श्रीकृष्ण आहेत. यालाच कृष्ण भावना असे म्हणतात. तर भगवान श्रीकृष्ण हे आपले स्वामी आहेत या जाणीवेने भगवान श्रीकृष्णांचा सेवक आहे मी या भावनेत सेवा करीत राहिलो तर याला म्हटलं जातं कृष्ण भावना. यामध्ये स्वतःच्या भौतिक इंद्रिय तृप्तीचा लवलेश सुद्धा नसतो. यामध्ये भगवंतांच्या सेवेसाठी, भगवंतांच्या संतुष्टीसाठी सगळी कार्य होत असतात. पुढे वाचते आहे, तथापि जर मनुष्याला श्रीकृष्णांकरिता मंदिर बांधता आले नाही तर तो कृष्ण मंदिर स्वच्छ करू शकतो. हे सुद्धा कृष्ण कर्मच आहे. तर ज्याच्याकडे धन आहे तो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत आपले धन लावेल आणि मंदिर बांधेल. तर ज्याच्याकडे खूप धन नाहीये असा व्यक्ती भगवंतांच्या मंदिरात सेवा करायला आपलं तन म्हणजे शरीर लावू शकतो. आपली शारीरिक शक्ती तो भगवंतांच्या सेवेत लावू शकतो. हे सुद्धा काय आहे? कृष्ण कर्मच आहे, भगवान श्रीकृष्णांसाठी केलेलं कर्म आहे. पुढे वाचते आहे, मनुष्य एखादा बगीचा बनवू शकतो. ज्याच्याजवळ जमीन आहे, निदान भारतामध्ये गरीब मनुष्याकडेही थोडीफार जमीन असते, तो जागेमध्ये श्रीकृष्णांना अर्पण करण्याकरिता फुलबाग निर्माण करू शकतो व अशा रीतीने त्या जमिनीचा उपयोग श्रीकृष्णांप्रित्यर्थ करू शकतो.
तर जी काही आपली जमीन आहे त्यावर कष्ट करून आपल्या शारीरिक शक्तीचा वापर करून भक्त आहे तो फुलबाग निर्माण करू शकतो आणि ती फुलं आहेत ती भगवंतांच्या सेवेत तो वापरू शकतो. पुढे वाचते आहे, तो तुळशीची रोपे वाढवू शकतो, कारण तुलसीपत्र अत्यंत महत्त्वपूर्ण असते. आणि श्रीकृष्णाने यासंबंधी भगवद्गीतेत सांगितले आहे की पत्रम पुष्पम फलम तोयम. 9.26 हा श्लोक आहे. मनुष्याने श्रीकृष्णांना एखादे पत्र, पत्र म्हणजे पान, फळ, फूल किंवा थोडेसे पाणी अर्पण करावे अशी त्यांची इच्छा आहे. म्हणजे कोणाची इच्छा आहे? भगवंतांची इच्छा आहे. आणि त्यामुळे ते भगवान श्रीकृष्ण प्रसन्न सुद्धा होतात. तर चैतन्य चरितामृत हा ग्रंथ आहे, त्याच्या आदी लीला 3.104 मध्ये गौतमीय तंत्र या ग्रंथातील श्लोक दिला आहे, तो वाचूया. तुलसी दल मात्रेण जलस्य चुलुकेन वा विक्रीणीते स्वम आत्मानं भक्तेभ्यो भक्तवत्सलः. तुलसी दल मात्रेण, तुलसीचं दल म्हणजे दोन तुलसीची पानं एकमेकांना जोडलेली असतात ना, त्याला म्हटलं जातं तुलसी दल. तुलसी दल मात्रेण, मात्र असं तुलसीचं दल. आणि दुसरं काय, जलस्य चुलुकेन वा, चुलुकेन वा म्हणजे ओंजळभर, जलस्य म्हणजे पाणी, तर ओंजळभर पाणी. तर तुलसी दल आणि अगदी ओंजळभर पाणी जेव्हा भगवंतांना मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने भक्त अर्पण करतो तेव्हा काय म्हटलं आहे दुसऱ्या ओळीत, विक्रीणीते स्वम आत्मानम. हे भगवान श्रीकृष्ण आहेत ते स्वतःला त्या भक्ताला विकले जातात, त्याचे होऊन जातात. भक्तेभ्यो भक्तवत्सला असे भगवंत आहेत, ते भक्तांप्रती खूप वत्सल असतात, खूप प्रेम करणारे असतात. भक्तवत्सल असलेले भगवान श्रीकृष्ण स्वतः त्या भक्ताला विकले जातात, त्याचे होऊन जातात. जेव्हा भक्त तुलसी दल आणि अगदी ओंजळभर पाणी भगवंतांना मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने अर्पण करतो.
तर आपण जाणलं आहे की भगवंतांच्या दृष्टीने हे तुळशीदल आणि ओंजळभर पाणी आहे, ही अमूल्य संपत्ती आहे. हा भक्त जेव्हा मोठ्या प्रेमाने ही संपत्ती भगवंतांना देतो त्यावेळी भगवंत असा विचार करतात की या अमूल्य संपत्ती समान माझ्याकडे काहीच नाही आहे, पण आदान प्रदान तर करायलाच हवे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण स्वतःलाच त्या भक्ताला देऊन टाकतात, त्या भक्ताचे होऊन जातात. तर वैष्णवाचार्य समजवतात की कुणी म्हणेल, कुणी असा प्रश्न विचारेल की असं भगवान श्रीकृष्णांना काही द्यायची काय गरज आहे? पण आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण हे कुणी त्यांच्यासाठी काही केलं तर त्याला परत द्यायला खूप उत्सुक असतात. जसं 9.26 मध्ये भगवंत स्वतः सांगतात ना, आपण 9.26 आहे तो श्लोक वाचूया, ज्यामध्ये भगवंत अर्जुनाला उपदेश करताना म्हणता आहेत, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तद अहं भक्ती उपहृतम अश्नामि प्रयतात्मनः. जर एखाद्याने प्रेमाने आणि भक्तीने मला एखादे पान, फूल, फळ अथवा पाणी अर्पण केले तर मी त्याचा स्वीकार करतो. तर स्वतः भगवंत हे काही सांगता आहेत. तर आपण भगवंतांसाठी काहीही केलं तर भगवंत त्याची नोंद ठेवतात, भगवंत कधीच विसरत नाहीत. आणि बदल्यामध्ये म्हणजे आपण जी काही भगवंतांची सेवा केली आहे त्याच्या बदल्यामध्ये भगवंत आदान प्रदान करतात. म्हणजे आपली सेवा स्वीकारून भगवंत प्रेमाचं आदान प्रदान करतात. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.